की द्वेषाचं राजकारण न करता विकासाचं राजकारण ते करणार आहेत आणि विरोधक जर काही चांगले मुद्दे मांडत असतील तर मग विरोधक म्हणून मी तिथं काही मुद्दे त्यांना लिखित स्वरूपात देणार आहोत. बघू त्या बाबतीत ते काय करतात.
रोहित जी, संविधान
तुमच्यातून
सर, हिंदी में हिंदी
की प्रति आपके
फुटलेला जो अ,
में रोहित जी
हाथ में है, आज शपथ ग्रहण लेंगे.
पक्ष आहे, तुमच्यातून फुटलेला पक्ष असा म्हणतोय की रोहित पवार अ, यांना कुठेतरी प्रतोद पदापासून डावललं, त्यामुळे तुम्ही नाराज आहात. रोहित पाटील यांना अ, प्रतोद केलं.
आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मी सुद्धा सांगितलेलं आहे की रोहित पाटलांचं नाव असेल तसंच इतरही नेत्यांचं नाव जेव्हा विचारण्यात आलं की कोणाला कुठलं पद तिथं द्यावं, आम्ही सगळ्यांनी मिळून जी नावं तिथं पुढे आणली त्यांनाच तिथं पद दिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हिंदी में, हिंदी में.
त्यामुळे विरोधक काय बोलतात याच्यापेक्षा आम्ही काय भूमिका घेतली हे जास्त महत्त्वाचे आहे आणि पवार साहेबांनी स्वतः त्या बाबतीत स्पष्टीकरण दिलेलं आहे, मी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांना विचारून त्यांचाही आणि लोकांचाही वेळ घालवणं योग्य नाही असं मला वाटतं.
रोहित जी, हिंदी में बताइए, संविधान की प्रति आपने हाथ में ली है, आज शपथ ग्रहण.
सर, ईव्हीएम ईव्हीएमचं राजकारण ईव्हीएमचं राजकारण हे भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करते असा आरोप भाजपकडून होतोय.
विषय एवढाच आहे की तुम्ही कुठल्याही अ, सामान्य व्यक्तीला जाऊन विचारा की ईव्हीएमवर तुम्हाला विश्वास आहे का. लोकच म्हणतात की आमचा विश्वास आता ईव्हीएमवरनं उठलेला आहे. जेव्हा लोक शंका घ्यायला लागतात ईव्हीएमच्या बद्दल, मग लोकशाही धोक्यात आली असं आपल्याला कुठे तिथं म्हणावं लागेल.